नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RJ GK education या यूट्यूब. मित्रांनो, आज आपण येथे करंट अफेअर्स 2025 म्हणजे चालू घडामोडी 2025 घेणार आहोत, जे येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि जे कोणी चॅनलवर नवीन नसाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत नोव्हेंबर 2025 चालू घडामोडी. आणि आपला पहिला प्रश्न आहे बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती कधी साजरी करण्यात आली? तर तुमचे योग्य उत्तर आहे 31 ऑक्टोबर. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, तिसरा प्रवासी परिचय महोत्सव कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला होता? तुमचं योग्य उत्तर आहे रियाद. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, विद्यार्थ्यांना इंटरनेट सुरक्षितता आणि जबाबदार ऑनलाईन वापराबद्दल शिकवण्यासाठी सायबर जागो उपक्रम कोणी सुरू केला? तर तुमचे योग्य उत्तर आहे पंजाब पोलीस. पुढचा प्रश्न आहे, रवींद्र कोरीसेटर यांची कर्नाटकच्या राज्योत्सव पुरस्कारासाठी निवड झाली आहे, ते कोण आहेत? तर तुमचे योग्य उत्तर आहे पुरातत्व शास्त्रज्ञ. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, विमान वाहतूक क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी बी मॅन योजनेला कोणी मान्यता दिली? तर कोणी दिली आहे? ओडिसा राज्याने दिली आहे. पुढचा प्रश्न बघूया, भारताने प्रथमच GI tag केलेले इंडी आणि फुलियाकुंडी लिंबू कोणत्या देशाला निर्यात केले आहेत? तर तुमचे योग्य उत्तर आहे इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, नमितबीर सिंग वालिया यांनी बुद्धिबळात आंतरराष्ट्रीय मास्टर ही पदवी मिळवली आहे. ही कामगिरी करणारा तो कोणत्या राज्यातील दुसरा खेळाडू ठरला आहे? तर पंजाब राज्यातला. पुढचा प्रश्न आहे, लोकसहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी मॉडेल युवा ग्रामसभा उपक्रम कोठे सुरू करण्यात आला आहे? तर नवी दिल्ली येथे. पुढचा प्रश्न आहे, 5 ट्रिलियन डॉलर्सच्या बाजार मूल्यापर्यंत पोहोचणारी जगातली पहिली कंपनी कोणती आहे? तर इनव्हिडिया. कोणती? इनव्हिडिया. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, कोणत्या देशाने त्याचे राक्षसी क्षेपणास्त्र ह्युनमू 5चे अनावरण केले आहे? तर दक्षिण कोरिया. पुढचा प्रश्न आहे, शिक्षण मंत्रालयाने सर्व शाळांमध्ये कोणत्या वर्गापासून AI सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर इयत्ता तिसरीपासून. पुढचा प्रश्न आहे, चेन्नई येथील 16 वर्षीय इलामपार्थी AR हा भारताचा पहिला बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला आहे, 90वा. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, प्रवेगने भारतीय सैन्यासाठी लॉन्च केलेल्या भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक वाहनाचे नाव काय? तर वीर. पुढचा प्रश्न बघूया, ऑलिम्पिक पदक विजेता मॅन्युअल फ्रेडरिक्स यांचे वयाच्या 78व्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या खेळातील एक प्रसिद्ध खेळाडू होते? तर हॉकी. पुढील प्रश्न आहे आपला, भारतात 2025मध्ये प्रथम पूर्णपणे डिजिटल राष्ट्रीय मत्स्यपालन जनगणना कोठे सुरू करण्यात आली? तर कोची येथे. पुढचा प्रश्न आहे, फाईड बुद्धिबळ विश्वचषक 2025 ट्रॉफीचे नुकतेच नाव बदलण्यात आले, तर काय नाव आहे? विश्वनाथन आनंद कप. पुढचा प्रश्न बघूया. 1 नोव्हेंबर रोजी कोणत्या राज्याने त्यांचा स्थापना दिवस साजरा केला? तर कर्नाटक, केरळ, छत्तीसगड, हरियाणा आणि मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, युनेस्कोने गॅस्ट्रोनॉमी शहर म्हणून समाविष्ट केलेले दुसरे शहर कोणते आहे? तर लखनौ. पुढील प्रश्न आहे आपला बघा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच भारतातील पहिले राज्य अत्यंत गरिबीमुक्त झाल्याची घोषणा केली? तर केरळ राज्य. पुढील प्रश्न आहे आपला बघा, दरवर्षी जागतिक शाकाहारी दिन कधी साजरा केला जातो? तर 1 नोव्हेंबर. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी जागतिक त्सुनामी जागरूकता दिन कधी साजरा केला जातो? तर 5 नोव्हेंबर. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, जगातील सर्वात वयोवृद्ध ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते चार्ल्स कास्ट यांचे वयाच्या 101व्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर सायकलिंग. पुढील प्रश्न आहे, बुकर पुरस्कारासाठी निवडलेल्या The Loneliness of Sonia and Sunny हे पुस्तक कोणी लिहिले? तर किरण देसाई. पुढचा प्रश्न आहे, स्वच्छ सर्वेक्षण 2025 मध्ये भारतातील सर्वात घाणेरडे शहर कोणते शहर घोषित करण्यात आले आहे? तर मदुराई. पुढचा प्रश्न बघूया, अलीकडेच कोणत्या राज्यातील गोगाबील तलावाला 6वे रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर बिहार राज्याला. पुढील प्रश्न आहे, पिढ्यानपिढ्या धूम्रपान बंदी लागू करणारा जगातील पहिला देश कोणता देश बनला आहे? तर मालदीव. 27 नंबरचा प्रश्न आपला बघा, वाळवंटातील युद्धात ड्रोन आणि काउंटर ड्रोन क्षमतांची चाचणी घेण्यासाठी भारतीय सैन्याने कोणता सराव केला? तर हवाई समन्वय. पुढील प्रश्न आहे 28 नंबरचा, T20 क्रिकेटमधून निवृत्त झालेले केन विल्यमसन कोणत्या संघाचे आहेत? तर न्यूझीलंड. पुढचा प्रश्न काय बघूया, अलीकडेच संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर विश्वजित सहाय यांची. 31 नंबरचा प्रश्न बघा, फ्रान्सचा Chevalier de l'Ordre National du Mérite पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर सुनील कांत यांना, सुनील कांत मुंजाल. पुढील प्रश्न आहे, जगातील पहिला मल्टी सेन्सर EO उपक्रम कोण प्रेषित करणार आहेत? तर गॅलेक्सी I यांनी. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात श्रीमंत अभिनेता कोण बनला आहे? तर शाहरुख खान. पुढचा प्रश्न बघूया, Federation of Indian Chambers of Commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अनंत गोयंका यांची. 34 नंबरचा प्रश्न आहे, आईपासून बाळापर्यंत HIV, hepatitis बी आणि सिफिलिसचे संक्रमण कमी करणारा कोणता देश जगातील पहिला देश बनला आहे? तर मालदीव. पुढचा प्रश्न आहे 35 नंबरचा, संरक्षित क्षेत्र व्यवस्थापनातील नवोपक्रमासाठी प्रतिष्ठित केंटन आर मिलर पुरस्कार मिळवणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर सोनाली घोष. पुढचा प्रश्न आपला 36 नंबरचा, तरुणांना जागतिक करिअर करण्यासाठी सक्षम करण्यासाठी CM flight उपक्रम कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर आसाम राज्यात. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, वाहतूक दंड भरण्यासाठी भारताचा पहिला क्विक रिस्पॉन्स म्हणजे QR code आधारित किओस्क कोठे सुरू करण्यात आला आहे? तर गुरुग्राम येथे. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल फायनान्सने अलीकडेच कोणत्या बँकेला आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून घोषित केले आहे? तर DBS bank. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMFचे पहिले उपव्यवस्थापकीय संचालक कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॅन कॅडज. कोण? डॅन कॅडज. पुढचा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे झालेल्या पहिल्या आर्चरी प्रीमियर लीगचे विजेतेपद कोणी जिंकले? तर राजपुताना रॉयल्स. पुढचा प्रश्न आहे आपला 41 नंबरचा, भारतातील गोड क्रांतीला चालना देणाऱ्या राष्ट्रीय मधमाशी पालन आणि मध अभियानाचा अर्थसंकल्पीय खर्च किती आहे? तर 500 कोटी. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित केला जाईल? तर कुरुक्षेत्र. पुढचा प्रश्न आहे 43 नंबरचा, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ द्वारे नैसर्गिक जागतिक वारसा स्थळामध्ये स्थान मिळवणारे एकमेव भारतीय उद्यान कोणते बनले आहे? तर कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या end to end silicon carbide सेमीकंडक्टरचे उद्घाटन कोठे झाले? तर भुवनेश्वर येथे. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, भारत सरकार कोणाच्या 150व्या जयंतीनिमित्त 1 ते 15 नोव्हेंबर दरम्यान लोकसंख्या गौरव वर्ष पंधरवडा साजरा करत आहे? तर बिरसा मुंडा. 46 नंबरचा प्रश्न आहे, अलीकडेच 2025चा जागतिक शांतता आणि सुरक्षा नेता पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर श्री रविशंकर यांना. पुढचा प्रश्न बघूया 47 नंबरचा. 53व्या शांती स्वरूप भटनागर मेमोरियल इंडोअर स्पर्धेचे उद्घाटन कोठे झाले? तर धनबाद येथे. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण नौदल कमांडमध्ये तैनात असलेले पहिले संरक्षण जहाज असलेल्या संरक्षण वेसल वर्गाच्या तिसऱ्या जहाजाचे नाव काय आहे? तर इक्षक. पुढचा प्रश्न आहे 49 नंबरचा, डिजिटल समावेशनासाठी स्टारलिंकसोबत भागीदारी करणारे कोणते राज्य पहिले राज्य ठरले आहे? तर महाराष्ट्र राज्य. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक रॉकेटचे नाव काय आहे? तर वायुपुत्र. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल फायनान्सने 2025मध्ये जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून कोणत्या बँकेला घोषित केले आहे? तर स्टेट बँक ऑफ इंडिया. 52 नंबरचा प्रश्न आहे, रोहित शर्मा हा एकदिवसीय क्रिकेटमध्ये भारतासाठी सर्वाधिक धावा करणारा खेळाडू ठरला आहे. तर तिसरा म्हणजे तिसऱ्या नंबरचा. पुढचा प्रश्न आहे, नासाने शोधलेल्या पृथ्वीच्या दुसऱ्या तात्पुरत्या चंद्राचे नाव काय आहे? 2025 PN7. पुढचा प्रश्न आहे, 24 ऑक्टोबर 2025 रोजी संयुक्त राष्ट्रसंघ UNचा कोणता स्थापना दिवस साजरा करण्यात आला? तर 80वा. कितवा? 80वा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला काचेचा झुलता पूल कोठे बांधला जात आहे? तर ऋषिकेश. पुढचा प्रश्न आहे, सिरिकित किटियाकारा यांचे वयाच्या 93व्या वर्षी निधन झाले. त्या कोणत्या देशाच्या माजी राणी होत्या? तर थायलंड. पुढचा प्रश्न आहे, डेम सारा मुलाली यांची चर्चेची पहिली महिला प्रमुख म्हणून कोणत्या देशात नियुक्ती होणार आहे? तर इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, PM Shri school योजनेत सामील होण्यासाठी कोणत्या राज्याने अलीकडेच केंद्र सरकारसोबत भागीदारी केली आहे? तर केरळ राज्याने. पुढचा प्रश्न आहे 59 नंबरचा, हवाई दलाचा सराव ओशन स्काय 2025 खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित केला जात आहे? तर स्पेन देशात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी प्रकाशित केलेले मोदीज मिशन हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर बर्जिस देसाई यांनी. ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 विजेता देश आहे आपला भारत देश, उपविजेता आहे दक्षिण आफ्रिका.
आणि याला सुरुवात झाली होती 1973ला. किती? तर दर 5 वर्षांनी आयोजन केले जाते. आयोजक होते ICC. प्रकार आहे एकदिवसीय म्हणजे वन डे. आणि संक्रमण होते कितवे? तर 13वे संक्रमण होते. सुरुवात कधी झाली होती? 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025. आयोजक देश कोणते होते? भारत व श्रीलंका. एकूण संघ किती होते? तर 8. एकूण सामने किती झाले? 31. आणि थीम काय होती? तर थीम सॉन्ग काय होती? Bring it home Shreya Ghoshal. आणि अंतिम सामना कोणाकोणात झाला? भारत आणि दक्षिण आफ्रिका. कधी झाला? तर दिनांक 2 नोव्हेंबर 2025. ठिकाण कोणत्या स्टेडियमवर झाला आहे? तर DY Patil stadium, Navi Mumbai. आणि सर्वाधिक वेळा विजेता कोणता देश आहे? तर ऑस्ट्रेलिया, म्हणजे किती? 7 वेळेस. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.